या क्रशर मालकाकडून प्रशासकीय अधिकारी किंवा जे कोणी हे चौकडी आहे याची खूप मोठी देवाणघेवाण राहते.
तेव्हा मिली भगत राहतेच, त्याच्यामुळे ह्या सर्व गोष्टी घडतात.
हा, म्हणून नमस्कार, the max news नेटवर्कमध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. अ, मोहपा या गावात एक भीषण अपघात झाला आहे. आपण त्या गावात आहोत. काय आहे इथली सत्यता ते जाणून घेऊ. दादा, काय झालं होतं सविस्तर सांगा.
जो व्यक्ती आहे, जो मयत झालेला आहे सुभाष भिवनकर, तो आपल्या मुलीला आणि शेजारच्या एका मुलीला पेपरसाठी नेऊन देण्यासाठी उमरेडला निघालेला होता
जोरात. हा, आ, म, निघ
निघालेला होता तर रस्त्यामध्ये जाता जाता तिथे कोसेचं शेत आहे, तिथे पूल आहे मोठा. तो ट्रकवाला सुभाष भाऊ आपल्या रोडनी व्यवस्थित आपल्या साईडनी व्यवस्थित जात होता, पण ट्रकवाला खूप स्पीडमध्ये असल्या कारणानं त्या दुसऱ्या साईडला आला आणि धडक दिली आणि यामध्ये ते सुभाष भिवनकर आणि त्यांची मुलगी मृत पावली आणि तिसरी जी मुलगी होती ती वाचली, तिला मार आहे पण ती वाचलेली आहे.
हं. आपण गावकरी वारंवार या क्रशर बद्दल, इथल्या ट्रक बद्दल आपण बातम्या घेतल्या याच्या अगोदर आणि रोडचे खराब झाले वगैरे आणि ट्रक वर इथं बंदी आणा वगैरे आपण मागं घेतलं होतं.
व्हिडिओ हो त्याच्याबद्दल आपण सगळं हो हो निवेदन वगैरे दिले.
त्या संदर्भातला हा जो माणूस होता जो मरण पावला, हा वारंवार त्या विषयात राहत होता.
हो हो वारंवार तो त्या विषयात एक एका महिन्या आधीची गोष्ट आहे. मी स्वतः निवेदन देऊन पोलीस घेऊन पोलीस स्टेशनला गेलो होतो, तर तो सुभाष भिवनकर नावाचा व्यक्ती माझ्यासोबत होता आणि काही गावातले लोक, या गावातले लोक सुद्धा माझ्यासोबत होते आणि आम्ही त्यांना हा रोड मेंटेन करण्यासाठी म्हणजे जे काही खदान आहेत या एरियामध्ये त्यांची सुद्धा तिथे मीटिंग बोलवली होती जडक साहेबाच्या ऑफिसमध्ये आणि त्यांना बजावून सांगितलं होतं की हा रोड मेंटेन करा आणि त्याच्यानंतर जे काही ड्रायव्हर लोक आहेत ते ओव्हरस्पीड गाडी चालवतात, हा त्यांना तुम्ही दबावात ठेवा.
हम्म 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 हा हा
या सर्व इन्स्ट्रक्शन आम्ही त्यांना दिल्या होत्या, तरी काही त्याचा फायदा नाही,
पण तरी काही फायदा फायदा झाला नाही. आणि आज त्याच्या म्हणजे स्वतः ते भिवनकर आणि मुलीच्या जागीच मृत्यू.
निधन झाला.
महत्वाचं भाऊ, तुम्ही काहीतरी बोलत होते की बा हा ऍक्सिडेंट नसून काहीतरी घातपात आहे बा म्हणून.
होऊ शकते, होऊ शकते.
हा, कसं?
त्याचं कारण तुमची गाडी जेव्हा तुम्ही साईडनं काढतो तर एकदम इतकी तर नाही स्पीडनं राहू शकत.
हम्म हम्म हम्म
तेवढं तर तुमची स्टेअरिंग जाम झाली किंवा तुम्ही न्यूट्रल केली,
नाही, तुम्ही बोलले घातपात याच्यासाठी का तो माणूस वारंवार ह्या सगळ्या विषय उचलत राहत होता म्हणून.
होऊ शकते. हो हो बरोबर.
अजून काय गावकऱ्यांचं काय म्हणणं आहे?
म्हणजे आता आता येतानी गाडीवाला बोलला, थांबायला तयार नव्हता अतिशय.
त्याच्या आधी
हा,
हा गोटा धावला तेव्हा तो ट्रकवाला थांबला, नाही तो तोही स्पीड मध्ये येत होता आमच्या गाडीच्या मागं मागं धावत.
त्या-
या क्रशर संदर्भात आपण वारंवार, मला असं आठवते आपण दोन वर्ष अगोदर बातमी घेतली होती.
त्याच टर्निंगवर.
हो हो दोन वर्षात
दोन वर्षाच्या अगोदर पासून तुम्ही सगळे गावकरी हे क्रशरचे नियमानं चालवा वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी करत होते. प्रशासनाने याकडे कधीही लक्ष
काहीच लक्ष दिलं नाही.
नाही नाही.
शासन आणि प्रशासन याकडे लक्षच नाही देऊन राहिला.
हा
तहसीलदारला सुद्धा मी पत्रव्यवहार केलाय, माझ्याकडे सर्व ओशा अवेलेबल आहे, मी बाय प्रूफ देऊ शकतो त्यांना.
हम्म हम्म
मी वारंवार सांगितलं होतं या क्रेशरच्या उडणारा धूळ मी स्वतः जाऊन त्या क्रेशर बंद करायला लावतो, असं खूपदा झालेलं आहे.
हा हा
मी स्वतः त्या क्रेशरमध्ये जातो आणि बंद करा म्हणतो. मी त्यांना धूळ उडायला नाही पाहिजे यासाठी पाणीची व्यवस्था करायला लावली आहे.
या क्रशर मालकाकडून प्रशासकीय अधिकारी किंवा जे कोणी हे चौकडी आहे याची खूप मोठी देवाणघेवाण राहते.
तेव्हा मिली भगत राहतेच, त्याच्यामुळे ह्या सर्व गोष्टी घडतात.
हा, म्हणून अच्छा, अजून हम्म
आमचा रोड एका दिवसामध्ये खतम झाला, म्हणजे आज संध्याकाळी
हो, उकळला होता. आम्ही ते
उकडला होता,
हा
बातमी त्यावेळेस बातमी घेतली होती का
बातमी घेतली होती.
दोनशे म्हणजे तुमचे एका दिवशी तुमचं हेच नाही आहे चालवण्याचं, आणि तुम्ही दोनशे ट्रक एका दिवशी चालवाल असं बरोबर नाही ना.
ताबडतोब. हम्म.
ओव्हर स्पीड ओव्हरलोड चालतात साहेब ट्रक.
म्हणजे लोकांना जाण्यासाठी त्याच्यापेक्षा तुम्ही तुमचा रस्ता बनवा ना.
पुढची आता गावकऱ्यांची भूमिका काय राहील?
आता सर जो अपघात
काय
यांचा इथून नियोजन बंद करा रोडचं.
जो सर आता इथे अपघात घडला आहे, त्या अपघात घडला आहे तर त्या जे घरी लोक आहेत त्यांना आता जे काही भर भरपाई पाहिजे आहे
हम्म
तर भरपाई ते भरपाई नाही जिवंत नाही ते तर भरून देतील,
ते भरपाई तात्काळ त्यांनी भरून द्यावं. तात्काळ
नाही ते
त्याच्याबद्दल नाही, पण
कंपनीवाल्यांनी पण भरून
ठीक आहे,
समोरचं
द्यावं आणि गाडीवाल्यांनी पण भरून द्यावं.
हम्म काय म्हणत?
समोरचं नियोजन म्हणजे तुम्ही परत असे झाले तर पैसे दिले माणूस येईल का?
हा, म्हणजे हे सगळं बंद व्हावं क्रशर.
बंद झालं पाहिजे, कारण हा रोड त्या पद्धतीचा रोड नाही आहे, विलेज रोड आहे.
नवीन नाही करा तुम्ही, तुम्हाला पाहिजे
ट्रक पाहिजेतच नाही, तिकडे जाण मरवा म्हणा.
या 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 रोड या रोडनी ओव्हरस्पीड ओव्हरलोड ट्रक चालतात, ज्याचे जे की या रोडची कॅपॅसिटी नाही आहे तेवढी.
आणि क्रशर सुरू झाल्या
हे सर्व बंद व्हायला पाहिजे, नाहीतर त्यांना वेगळा मार्ग वेग वेगळा वे द्यायला पाहिजे.
क्रशर सुरू झाल्या त्या पूर्ण मान्यता घेऊन आहे का नाही आहे का त्यावेळेस?
नाही, मान्यता घेऊन असेल.
मान्यता प्राप्त आहे, त्यांनी मान्यता घेतलेली आहे, संबंधित ग्रामपंचायतची मान्यता घेतलेली आहे त्यांनी.
हा हम्म
मान्यता घेतल्यानंतरच ते क्रेशर चालू आहेत.
ठीक आहे. अजून काही म्हणणं आहे?
हेच काही शासनाला आणि प्रशासनाला माझी हात जोडून विनंती आहे की अशा वारंवार गोष्टी घडायला नको, कारण हे पहिली वेळ झालेली आहे, याच्या समोर सुद्धा होऊ शकते.
हम्म
आणि मी हे स्वतः बोलून चुकलो होतो ठाणेदार साहेबांसामने, मी स्वतः बोलून चुकलो होतो की त्या रोडनी कधी नाही कधी ऍक्सिडेंट होऊ शकते, आणि आज ते घडलं,
अरे त्या एक पोरगी उभी होती, मागावून मारली गाडी,
हम्म
प्रत्यक्षात ते घडलेलं आहे. ही खूप वाईट गोष्ट आहे, खूप मोठी शोकांतिका आहे.
आणि रात्रीच्या वेळेस तर येतच येत नाही.
घरचा करता पुरुष गेलेला आहे, त्या त्याच्या मागे एक मुलगी आणि पत्नी आहे.
मुलगी बारावीला होती, पेपरला चाल
हा नाही, आणखी एक मुलगी आहे, आणखी एक
आणखी एक मोठी मुलगी
अजून एक.
मुलगी आहे आणि पत्नी आहे. घरी घरी करणारा व्यक्ती कोणीच नाही, घरचा करता व्यक्ती चालला गेलेला आहे.
करता व्यक्ती चालला गेला आहे.
बघा, प्रशासकीय यंत्रणेच्या निष्काळजीपणामुळे म्हणता येईल आज एक बारावीत अ, असणाऱ्या मुलीचाही जीव गेला, तिच्या वडिलाचाही जीव गेला. गावकऱ्यांनी वारंवार अ, या संदर्भात प्रशासनाकडे मागणी केली होती की इथून जे ट्रक चालतात त्याच्यामुळे रोड खराब होतात. ते आम्ही बातम्या घेतल्या होत्या की रोड एका दिवसात खराब होत होते, म्हणजे रोड जे आहे ते क्वालिटीनुसार बनवतही नव्हते. आणि ट्रकचा धुमाकूळ असा की नियम तोडून, तसं तर क्रशर हे रात्रीतून बंद राहायला पाहिजे, पण हे रात्रभर क्रशर सुरू राहतात. दुसरी गोष्ट धुळेचा त्रास आणि गावकऱ्यांनी वारंवार विरोध करूनही प्रशासनाने लक्ष नाही दिलं. आज इतका मोठा भीषण ॲक्सिडेंट झाला, त्यात दोन लोक मरण पावले. प्रशासकीय यंत्रणेला जाग येते केव्हा? महत्त्वाचे नेते मंडळी कधी या नेते मंडळींनी ह्या सगळ्या विषयाकडे कधीही लक्ष द्यावं असं वाटत नाही. फक्त निवडणुका राहतात तेव्हा येऊन मदत मागणे आणि निघून जाणे. ह्या सगळ्या छोट्या छोटे म्हणण्यापेक्षा हे प्रॉब्लेम्स या गावाकडले मोठे आहे, पण याकडे कोणीही लक्ष देत नाही. त्याच्यात आज उद्रेक म्हणून गावकऱ्यांनी ट्रक जाळला आणि आता समोर यंत्रणा काय पावलं उचलते हे बघू. धन्यवाद.